नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत दहीकळंबा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड ह्या गावामध्ये.
नमस्कार.
शेतकऱ्यांचं नाव आहे शरद शिवाजीराव शिंदे. तर यांनी सुरुवातीपासून जर्मिनेटर ह्या औषधाचा वापर केलेला आहे. तरी जर्मिनेटरचा रिझल्ट कसा वाटला त्यांना, तर त्यांच्या तोंडून आपण यशोगाथा ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा,
माझं नाव शरद शिवाजी शिंदे.
मोबाईल नंबर सांगा.
9970128318.
तर हे जर्मिनेटर तुम्ही किती वर्षापासून वापरता Dr. Bawaskar टेक्नॉलॉजीचं?
मी 3 वर्षापासून जर्मिनेटरचा वापर करतो. यावेळेस माझ्याकडे भेंडी, मिरची आणि टमॅटोचं भाजीपाल्याचं आहे. त्याच्यामध्ये मी जर्मिनेटरचा वापर ड्रीपद्वारे दर 15 दिवसानंतर करतो.
तर जर्मिनेटरचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
जर्मिनेटरचा रिझल्ट अतिशय सुंदर वाटला. त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळाची चांगल्या प्रकारे वाढ होते आणि झाडावर शायनिंग राहते.
तर शेतकरी बांधवांनो बघू शकता, तर मिरचीची आज रोजी कंडिशन सरासरी एक 2.5 महिन्याचा प्लॉट आहे. 60-65 दिवसाच्या आसपास प्लॉट असून एकदम कंडिशन चांगली आहे. जर्मिनेटरने पांढऱ्या मुळी तर वाढायचं 100% आहेच आणि झाडाचा फुटवा वगैरे एकदम चांगल्या प्रकारे असून मिरचीची क्वालिटी आहे.